श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे बघा, आपण स्वामी सेवेकरी आहोत. मग आपल्याला ही सेवा आपण वर्षानुवर्ष करतच आहोत, मग आपल्याला माहितीच आहे बघा. पण त्याबद्दल ज्या माझ्या मैत्रिणींना माहीत नाही त्यांच्यासाठी आपण परत हा एक व्हिडिओ तयार करत आहोत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे सोमवार 13 ऑक्टोबर कलाष्टमी. तर 13 ऑक्टोबर ते 21 ऑक्टोबर ही 8 दिवसाची सेवा लक्ष्मी प्राप्तीची. वर्षभर घरामध्ये आर्थिक अडचणी भासणार नाहीत, माता लक्ष्मी प्रसन्न होईल, अगदी बघा कुटुंबाची भरभराट होत राहील अशी ही सेवा आहे. ती आपल्याला कशा पद्धतीने करायची तसेच काय नियम आहेत याबद्दलच आपण आज आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, ही सेवा करायची आपल्याला 13 म्हणजे तारखेला सुरुवात करायची तर 20 तारखेपर्यंत 8 दिवसाची सेवा आहे आणि 21ला आपल्याला हवन करायचं असतं. मग आता ही सेवा करण्यासाठी आपल्याला काय लागतं तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला कमळगट्ट्याचे मणी लागतात बघा, आणि आपल्याला त्याच्याच वरती समजा सेवा करायची आहे. 8 दिवसाची सेवा आहे. मग तुम्हाला समजा मासिक पाळीची अडचण असेल, तुमचा उद्या चौथा दिवस असेल, पाचवा दिवस मंगळवारी होणार असेल समजा 14 तारखेला, तुम्ही हरकत नाही, तुम्ही 14ला जरी ही सेवा सुरुवात केली तरी देखील चालेल. मात्र सोमवारची सेवा देखील आपल्याला 14 तारखेला करावं लागेल. असं नाही की सेवा करताना दोन्ही दिवसाची एकत्र करू का, नाही. सोमवारची एकदा सेवा करायची, त्यानंतर परत मंगळवारची सेवा करायची. या पद्धतीने जर तुम्ही सेवा केली तर तुम्ही 14ला देखील चालू करू शकतात, 15ला देखील चालू करू शकतात. पण मग 3 दिवसाच्या सेवा आपण आता समजा जरी 15 तारखेला तुम्ही सेवा करायला बसलात तर असं समजायचं, अगोदर समजा जी सेवा करतो ती 13 तारखेची केली, त्यानंतर 5 मिनिटाचा गॅप घ्या, परत 14 तारखेची सेवा करा, परत 5 मिनिटाचा गॅप घ्या आणि परत 15 तारखेची सेवा करा. असं जर केलं तर तुम्ही करू शकतात. आणि जर समजा तुमच्या घरामध्ये दुसरं कोणी ही सेवा करणार असेल, तुम्ही त्याला सांगितलं अशा पद्धतीने सेवा कर कुटुंबातील सदस्य, तर नक्कीच करू शकतात, काहीच हरकत नाही. आता बघा, काही आपली महिलांची अशी इच्छा असते, समजा आपण बाहेर गावी असतो, मग आपण आता दिवाळीला सणानिमित्त गावी जाणार असतो, तर मग आता ही सेवा केली तर चालेल का? हो चालेल, हरकत नाही. गावचं देखील घर आपलंच आहे आणि इथं राहोत ते देखील आपलंच आहे घर. मग इथं देखील अर्धी सेवा झाली आणि गावाला गेल्यावर जरी अर्धी सेवा झाली तरी देखील चालते. अगदी डोळे झाकून निसंकोचपणे तुम्ही ही सेवा करू शकतात. मात्र सेवा केल्याने तुम्ही अनुभव घेऊन बघा घराची किती प्रगती होतीये. तर बघा, लक्ष्मी प्राप्तीची सर्वात उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. आता सेवा करताना काही नियम आहेत बघा. मांसाहार अजिबात करायचा नाही. आता ही सेवा करतो ती आपण आपल्या एकट्यासाठी थोडी करतो, आपल्या कुटुंबासाठी जे काही करत असतो ते करत असतो आपण. अगदी दररोजची देवपूजा केली तरी आपण देवाकडे प्रार्थना करतो की देवा चांगली बुद्धी दे, सगळ्यांना सुखाचं राहू दे, प्रगती होऊ दे, अशीच आपण प्रार्थना करतो. तर मग जर कुटुंबातील सदस्यांनी ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर हरकत नाही. आपल्याला देवाचं म्हणजे कुठेतरी एक नामस्मरणाचाच भाग आहे, कुठेतरी देवाचं आपल्या तोंडातून नाव घ्यायचंय, मग ती सेवा करायची. आपण कुठेतरी एका बाजूने देवदेव करायचं आणि दुसरीकडे वाद करण्याला अर्थ नाही. ऐकत नाही ते त्याचं त्याला आहे बघा. हा माझा एक वैयक्तिक माझं स्वतःचं मत आहे. जर समजा एखादी व्यक्ती ऐकत नसेल, त्याला त्याचा मांसाहार करायचा आहे, करू द्या. आपण नियमाने करायचं, सेवा करायची, आपल्याला करायची, श्रद्धा आपली, विश्वास आपला, मग आपण सेवा करायची. कुणीतरी समजा कुटुंबातलं मांसाहार करते आणि त्यासाठी आपल्याला सेवा चुकवायची नाही. मग आता यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला दिंडोरी प्रणित ही सेवा आहे बघा. आता मग तुम्ही तुमच्या घराच्या जवळपास कुठेही समजा स्वामींचं आपलं केंद्र असेल, त्या केंद्रामध्ये तुम्हाला बघा ही एक दिवाळी संच म्हणून तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तो तुम्हाला मिळून जाईल. तो दिवाळी संच आणला तरी चालेल, नाही आणला तरी देखील चालेल. कारण की बघा आपल्याला लागते केंद्रातले, आपण जेव्हा केंद्रामध्ये दर्शनाला जातो तेव्हा रक्षा तर आहेच आपल्याकडे, आणि पिवळी मोहरी लागते आणि कमळगट्ट्याचे मणी लागतात आपल्याला. तर बघा आता कमळगट्ट्याचे मणी जर 16 तुमच्याकडे असतील तर हरकत नाही, ते घेतले तरी देखील चालतात. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, अगदी दररोज नित्य नियमानं आपल्याला आपण अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. सध्या कार्तिक स्नान देखील चालू आहे, तुम्ही नक्कीच, मला विश्वास आहे तुम्ही कार्तिक स्नान देखील करत असाल. कार्तिक स्नान म्हणजे सूर्योदय, म्हणजे सूर्यनारायण उगवण्याच्या अगोदर आपली आंघोळ झाली पाहिजे. मग कार्तिक स्नानासाठी तर आपण उठतच आहोत बघा. तर मग आपल्याला काय करायचं आहे, नित्य नियमानं उंबरट्याचं हळदीचं लेपन करायचं आहे बघा. त्यापुढे तुम्हाला स्क्रीनवरती मी रांगोळी देखील देत आहे बघा. गोपद्य काढायचे आहेत किंवा मग लक्ष्मी पावलं काढायचे आहेत बघा. त्यानंतर 8ही दिवस आपल्याकडे जर समजा तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. कुलदेवीची मूर्ती टाक असेल अभिषेक करायचा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या.
त्यानंतर 8ही दिवस आपल्याला आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन देखील करायचं आहे. मात्र कुंकुमार्चन करत असताना श्रीसूक्त चं जे पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. आता महाराजांच्या मूर्तीवर जेव्हा अभिषेक करतो आपण तेव्हा आपल्याला पुरुष सूक्तचं देखील पठण करायचं आहे. तसेच देवीच्या टाकावरती मूर्तीवरती कुंकुमार्चन करत असताना 108 वेळा नवार्णव मंत्र देखील म्हणायचं आहे. ओम एम रीम क्लीम चामुंडाये विच्छे या मंत्राचं देखील पठण करायचं आहे. कारण की बघा आपल्याला हे सेवा करायच्या आहेत. अगदी आता काय करायचं आहे, ह्या जेव्हा आपण हे मंत्र म्हणणार आहोत, 108 वेळा नवार्णव मंत्र आपल्याला म्हणायचं आहे, तेव्हा काय करायचं आहे बघा, उजव्या हातात रक्षा घ्यायची आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे बघा. आणि नंतर वेदोक्त वलगा सुक्त आणि आपल्याला हे म्हणायचं आहे बघा. आणि ती जी ही मोहरी आहे ना ती आणि हे घेतलेलं आपण रक्षा, ती आपल्या घरामध्ये मग तुमची कितीही रूम असू द्या, त्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला ही जी आहे ना ते टाकायचं आहे. अगदी पहिल्या दिवशी टाका आणि मग दुसऱ्या दिवशी झाडताना आपण ती कचऱ्यात जरी टाकली ना तरी देखील चालेल बघा. आता त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे. आता जेव्हा आपण ही सेवा चालू करू तेव्हा अगदी प्रत्येक दिवशी आपल्याला देवासमोर गाईचा तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तसेच बघा आता कमलगट्ट्याची सेवा करायची आहे बघा मण्यांची. तर काय करायचं आहे, 8 दिवस सेवा आहे, दररोज 2 मणी हातात घ्यायचे. त्यानंतर षोडशी मंत्र 16 वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र 1 माळ, कमलात्मक मंत्र 1 माळ, ही सर्व सेवा करायची. आणि ते मणी नंतर आपण एक डब्बा किंवा एक प्लॅस्टिकची भरणी केली तरी देखील चालेल. ते 2 मणी त्या भरणीत ठेवायचे आहेत. आता बघा 8 दिवस याप्रमाणे 16 मणी होते. तर मग आपल्याला या 16 मण्यांची रोज 2 अशी सेवा करायची आहे बघा. बघा अतिशय प्रभावी आणि खूप महत्त्वाची अशी ही सेवा आहे, प्रत्येकानं करावी अशी ही सेवा आहे बघा. तुमच्याकडे कमलगट्ट्याचे मणी असतील तर तुम्ही नाही आणले तरी देखील चालेल. पिवळी मोहरी कुठेही बघा पूजेचं साहित्य भेटतं तिथं भेटून जाईल. आणि आपण केंद्रामध्ये गेलो तर रक्षाची पुडी तर आपल्या घरामध्ये एक शिल्लकच असते बघा केंद्रातले, त्यामुळे ते देखील आपल्याला चिंता करायची काहीच गरज नाही. अशा प्रकारे बघा अष्टमी ते आपल्याला अमावस्या 20 तारखेपर्यंत ही सेवा करायची आहे. मग आपल्याला 21 तारखेला हवन करायचं आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.